कुटुंबाची बोलणी झाली, दोघांचेही मन जुळले आणि लग्नघटिका समीप आली. पण काही दिवसांनी नवरी मुलीला नवरदेव मुलगा नापसंत झाला. होणाऱ्या नवऱ्याला ठार मारण्याची सुपारी दिल्याचा धक्कादायक प्रकार आता समोर आला आहे. पुण्याजवळ असलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील मयुरी सुनील लांडगे विवाह कर्जत तालुक्यातील माही जळवा येथील सागर जयसिंग कदम याच्यासोबत होणार होता. मात्र मयुरीला सागरसोबत लग्न करायचे नसल्याने त्याला जीवे मारण्यासाठी मयुरीने संदीप गावडे यांनी तब्बल एक लाख पन्नास हजार रुपयांची सुपारी दिल्याचा धक्कादायक प्रकार यवत पोलिसांच्या चौकशीत समोर आला आहे. लग्नघटिका समीप आली, मुलीला मुलगा नापसंत, होणाऱ्या नवऱ्याचीच दिली सुपारी, पुण्यात खळबळ. पुण्याजवळ असलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील ही घटना आहे.